आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर जरांगेचं उपोषण सुरू असतानाच दुसरीकडे आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी राज्यातून आलेल्या मराठा समाजाचं मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आगळं वेगळं प्रदर्शन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळाले पाहिजे ही भूमिका जरांगे यांनी घेतली असून त्यासाठी त्यांचे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत आपण मुंबई सोडणार नाही अशी ठाम भूमिका जरांगे व तेथे आलेल्या मराठा समाजातील जनतेची असल्याने सरकार आता मराठा आरक्षणासंदर्भात कसे व कोणते पाऊल उचलते याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले असतानाच दुसरीकडे आपणास आरक्षण मिळाले पाहिजे किंवा आरक्षण मिळणारच हा आनंद व्यक्त करत मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाज सरकारचे लक्ष वेधण्याचे काम करताना दिसून येत आहे.
देवा देवा शांत व्हा, शांत व्हा. हॅलो, कुठून आला देवा?
धाराशिववर धाराशिवून आलोय, देव धाराशिव आलाय.
काय म्हणणं आहे देवाचं?
आरक्षण घ्यायचंय, आरक्षण घ्यायचंय.
कशासाठी आरक्षण पाहिजे देवा?
ए, आमची लेकरं शिकायली शाळा. लय म्हणते ते बाबा मराठ्याला जमीन हाय, दहा एकर जमीन आहे, पंधरा एकर जमीन आहे, पण नाही रे बाबा नाही. आता जमीन राहिली नाही तर बाबा आमच्याकडे बी, आम्ही बी गरीब झालो. आमच्याकडे बी एक एक गुंठ जमीन आल्या त्या शिक्षणात करत आम्हाला.
बर देवा आता
आह, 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 आह.
बर देवा आता इथे किती दिवस थांबणार आहोत तुम्ही?
ए, देव जाणार नाही, हे मराठा समाज पण जाणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोवर जात नाही रे. वाजव वाजव
सरकारला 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 स- सरकारला काय म्हणणं आहे तुमचं आता?
सरकारला माझं एवढं सांगणं आहे, लवकर लवकरात आरक्षण द्या, नाहीतर मी लय कोपल, असा कोपल धरणे माहीत जागा द्यायची नाही तुम्हाला.
सरकारला सरकारला काय आशीर्वाद देणार देवा?
सरकारला एकच सांगेन, आरक्षण दिलं तर ठीक आहे, नाहीतर तुमच्यावर असा माझा कोप होईल, तुमचा कॅकना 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 होईल.
तर जरांगेनं आजपासून पाणी पिणेही सोडल्याने मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात सरकारच्या हालचालींना वेग आला असून मुख्यमंत्र्याच्या शासकीय वर्षा निवासस्थानी बैठक सुरू झाल्याची माहिती समोर येत असून या बैठकीला दोन्हीही मुख्यमंत्री म्हणजेच अजित पवार व एकनाथ शिंदे देखील उपस्थित असल्याची काही दृश्य समोर आली आहे. त्यामुळे आता या महत्त्वपूर्ण बैठकीत काय चर्चा होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीच्या आधी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल तसेच मराठा समाज करत असलेल्या आंदोलनाबद्दल मुख्यमंत्री काय म्हणाले होते ते बघा.
अर्थात या सगळ्या गोष्टींमध्ये एकाच गोष्टीची खबरदारी निश्चितपणे घ्यावी लागेल की काही लोकच जरा वेगळ्या पद्धतीनं वागतात आणि त्यांनी मग संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं. तर अशा प्रकारे कोणी वागू नये याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांनीही तशाच प्रकारचं आव्हान केलेलं आहे की कोणीही अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडमुठेपणानं या ठिकाणी वागू नये. शेवटी मी देखील सगळ्या आंदोलकांना हेच आवाहन करणार आहे, कारण आज त्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रशासनाला काम करावं लागणार आहे. आता हे काही शासनाच्या निर्देशाने नाही आहे, उच्च न्यायालयाच्या निर्देशाने प्रशासन काम करणार आहे. त्यामुळे प्रशासनावरही काही बंधनं त्या ठिकाणी जी काही उच्च न्यायालयाने टाकलेली आहेत ती त्यांना पाळावी लागतील. अर्थात त्या बंधनात राहून लोकशाही पद्धतीनं सगळं सहकार्य हे त्या ठिकाणी प्रशासनही करत आहे आणि सरकारचंही त्या संदर्भात कुठलंही वेगळं मत नाही.